नमस्कार मित्र हो, PM किसान योजनेसाठी देशातील 9.51 करोड लाभार्थी शेतकरी हे पात्र ठरलेले आहेत. या पात्र शेतकऱ्यांना आता पुढील येणाऱ्या PM किसान योजनेचा 18वा हप्ता देखील वितरित केला जाणार आहे. मित्रो, या संदर्भात केंद्र सरकारने आकडेवारी देखील जाहीर केलेली आहे. काय नेमकी अपडेट आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, देशातील 9.51 करोड शेतकरी हे PM किसान सन्मान निधी योजनेसाठी पात्र ठरलेले आहेत. या संदर्भात केंद्र सरकारने जी आकडेवारी जाहीर केलेली आहे, त्या संदर्भात शासनाने, केंद्र सरकारने एक पोस्टर देखील लॉन्च केलेला आहे. त्या पोस्टरच्या माध्यमातून आपण माहिती पाहू शकता. या ठिकाणी माहिती दिलेली आहे. PM Kisan Samman Nidhi Yojana saturation drive के तहत 25 लाख से अधिक नए किसानों को योजना में जोड़ा गया, जिससे स्कीम के तहत कुल लाभार्थियों की संख्या 9.51 करोड हो गई. तर अशा प्रकारे मित्र हो, PM किसान सन्मान निधी योजनेसाठी जे सॅच्युरेशन ड्राईव्ह कॅम्प राबवण्यात आलेलं होतं केंद्र सरकारतर्फे, या सॅच्युरेशन ड्राईव्हमध्ये ज्या लाभार्थ्यांची eKYC पूर्ण नव्हती त्या लाभार्थ्यांची eKYC पूर्ण करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ज्या लाभार्थ्यांचं लँड सीडिंग डाटा अपडेट करण्यात आलेला नव्हता त्या लाभार्थ्यांचा, त्या शेतकऱ्यांचा लँड सीडिंग डाटा देखील अपडेट करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ज्या लाभार्थ्यांचं bank खातं आधार संलग्न म्हणजेच आधार सीडिंग नव्हतं, DBT link नव्हतं, अशा लाभार्थ्यांचं, शेतकऱ्यांचं bank खातं हे DBT link करण्यात आलेलं आहे. म्हणजे जवळपास देशातील 25 लाख लाभार्थ्यांची ही जी कामं आहेत ती पूर्ण करण्यात आलेली आहेत. त्यामुळे देशातील 25 लाख लाभार्थ्यांना PM किसान योजनेचा लाभ मिळणार आहे आणि देशातील एकूण 9.51 करोड पात्र लाभार्थ्यांना, पात्र शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर येणाऱ्या PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्याचा देखील लाभ मिळणार आहे. मित्र हो, अजूनपर्यंत आपली जर eKYC पूर्ण झालेली नसेल, आपलं जर लँड सीडिंग डाटा अपडेट झालेला नसेल, आपलं जर bank खातं DBT link झालेलं नसेल तर आपल्याकडे अजून देखील वेळ आहे. अजून PM किसान योजनेचा 18वा हप्ता वितरित करण्यासाठी वेळ आहे. त्यामुळे आपल्याला अजून देखील वेळ आहे. आपण जर ही तिन्ही कामं आपली राहिलेली असेल तर लवकरात लवकर पूर्ण करून घ्या, म्हणजे आपण देखील PM किसान योजनेसाठी पात्र व्हाल, म्हणजे आपल्याला देखील PM किसान योजनेचा पुढील 18वा हप्ता हा मिळेल. मित्र हो, PM किसान योजनेच्या पात्र लाभार्थी यादीमध्ये आपलं नाव आहे का नाही हे चेक करण्यासाठी आपण आपल्या मोबाईलवरून PM किसान योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आपल्याला कसं यायचं हे माहिती आहे. या वेबसाईटची लिंक मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर फार्मर कॉर्नर्समध्ये आपल्याला काही ऑप्शन दिसतील. या ऑप्शनमध्ये शेवटीला आपल्याला बेनिफिशरी लिस्टचं ऑप्शन आहे. या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला आपलं राज्य जे आहे महाराष्ट्र ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपला जिल्हा जो आहे तो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपला तालुका जो आहे तो तालुका आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर ब्लॉकमध्ये परत आपल्याला तालुका सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपलं जे गाव आहे ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे आणि गेट रिपोर्ट या पर्यायावरती क्लिक करून आपल्या गावातील PM किसान योजनेच्या पात्र लाभार्थ्यांची यादी जी आहे ती आपल्यासमोर अशा पद्धतीने ओपन होणार आहे. या यादीमध्ये आपलं नाव आहे का नक्की एकदा चेक करा. या यादीमध्ये आपलं जर नाव असेल तर आपल्याला PM किसान योजनेचा लाभ मिळणार आहे. येणाऱ्या पुढील PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्याचा देखील लाभ मिळणार आहे. मित्र हो, PM किसान योजनेचा 18वा हप्ता हा ऑक्टोबरमध्ये वितरित केला जाण्याची शक्यता आहे. आता ऑक्टोबरमध्ये किती तारखेला वितरित केला जाऊ शकतो या संदर्भात शासनाकडून जे काही नवीन अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत नक्की पोहोचू. पण त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भात येणारी पुढील नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे मित्र हो, PM किसान योजनेसंदर्भातील व पुढील येणाऱ्या 18व्या हप्त्यासंदर्भातील ही होती महत्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.